नमस्कार, मी ज्ञानेश्वरी Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत देवघरामध्ये म्हणजेच पंचपाळासाठी आणि देवघरातील अजून बऱ्याचशा वस्तूंमध्ये आपल्याला संपलेल्या toothpaste च्या बाटलीचा वापर कसा करायचा ते बघणार आहोत. म्हणजेच संपलेली toothpaste ची बाटली आता वाया जाणार नाहीये. त्यासोबतच भरपूर अशा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आहेत ज्या आपण घरामध्ये बनवणार आहोत. kitchen tips आहेत, तर यापैकी पहिली आपली किचन टिप आहे ती बघूया. आणि अत्यंत उपयुक्त अशा महिलांसाठी तरी या सगळ्या tips असल्यामुळे व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, जेणेकरून बारीक सारीक tips व्यवस्थित लक्षात येतील आणि सगळा टिप व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, जेणेकरून कुठलीही टिप आहे ती मिस होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे अर्धा ग्लास पाणी आणि हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये कुठलेही कडधान्य भिजत घालताना थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं. असं केल्यामुळे कोमट पाण्यामध्ये भिजवलेलं जे काही कडधान्य असेल ते पटकन भिजलं जातं. अगदी पाच ते चार ते पाच तासामध्ये हे पूर्ण भिजलं जातं. तर आपल्याला गरम पाणी म्हणजे खूप कडकडीत नाही करायचे, तर हे कोमट झालं तरी चालणार आहे. सुरुवातीला मी इथे अख्खा मसूर आहे तो स्वच्छ असा धुवून घेतला आहे आणि आता आपल्याला यातलं पूर्ण पाणी निथळून काढायचं आहे, जेणेकरून यावरती जर काही धूळ वगैरे असेल बारीक सारीक बाजारामधून आपण जेव्हा आणतो तेव्हा दुकानातून आणल्यानंतर हे कडधान्य धुतले जात नाही, त्यामुळे जरी घरातले असतील स्टोअर केलेले तरीसुद्धा त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचे. हे गरम पाणी आपण यामध्ये हात बुडवू शकू किंवा आपल्याला ते हाताला सहन होईल एवढंच गरम करायचे आणि हे असंच ठेवून द्यायचे. चार ते पाच तासामध्ये तुम्हाला हे कडधान्य अगदी व्यवस्थित भिजलेले दिसून येतील. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल आणि रात्रभर भिजवायला तुम्हाला वेळ भेटला नसेल किंवा तुम्ही ते भिजत घातलं नसेल तर चार चार पाच तासामध्ये भिजवून घ्यायचं असेल तर ही ट्रिक वापरा, लगेचच कडधान्य भिजून तयार होईल. नंतर पुढची आपली ट्रिक आहे ती आहे घरात पडलेल्या अशा प्रकारचे हेडफोन असतात आणि हे जर आपण व्यवस्थित नाही ठेवले तर याची गुंतागुंत झाल्याशिवाय किंवा आपण बाहेरगावी जात असतो तेव्हा आपण हेडफोन वगैरे पर्समध्ये टाकतो तेव्हा ते एकमेकांमध्ये वायरचं गुंतलं गेलं की नंतर ते तुटण्याची देखील शक्यता असते, कारण हे वायर नाजूक असतात किंवा गुंतागुंत झाली तर ते काढायला देखील आपला टाईम वेस्ट होतो.
राहत नाही.
तर टाईम सेव्हिंगची ही टिप आहे, नक्कीच ऑर्गनायझेशनची सुद्धा आहे आणि टाकाऊपासून टिकाऊसुद्धा आहे. यामध्ये आपण एक अशी टाकाऊ वस्तू वापरणार आहोत ज्यामुळे आपलं हे हेडफोनचं जे वायर आहे तर हे आपलं अगदी सेफ राहतं आणि खराब होत नाही, गुंतागुंतसुद्धा होत नाही. आणि गुंतागुंत झाली तर तुम्हाला माहिती आहे त्यामध्ये वेळ आपला जाणार नाही आहे, त्यामुळे इथे आपल्याला वायरची अशी घडी करायची आहे. तर हेडफोनचे जे समोरचे अशा प्रकारचे दोन्ही टोकं आहेत आणि कनेक्ट करण्याचं जे टोक आहे तर ते सुद्धा दो दोन्ही तिन्ही एकत्र धरलेलं आहे मी आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड करून पुन्हा त्याची भरपूर फोल्डिंग केलेली आहे दोन तीन वेळेस. तर हा उपाय आपल्याला बाहेरगावी जाताना करायचा आहे, कारण आपण जर सोबत हेडफोन एक्स्ट्रा घेऊन जात असलो किंवा आपल्या पिशवीमध्ये हेडफोन असले पर्समध्ये तर ते गुंतागुंत होऊ नये म्हणून हा उपाय करू शकतो. किंवा घरात पडलेले एक्स्ट्राचे असे हेडफोन असतात ते सुद्धा गुंतागुंत झाले की खराब होतात, मग अशा पद्धतीने ठेवून देऊ शकतो. तर इथे वापरलेला आहे मी वापरलेल्या रेळाचा जो आतमधला पोर्शन असतो म्हणजे कागदाचा जो असा गोलाकार पोर्शन असतो तर तो आहे इथे माझ्या हातामध्ये. तर हा गोलाकार पोर्शन आपण टाकाऊ आहे म्हणून जर फेकून दिला तर नक्कीच तो कचऱ्यामध्ये जाऊ शकतो, पण टाकाऊ वस्तूचा इथे वापर करून आपल्याला घेता येतो. चार्जरची वायर अतिशय छोटे असतात, त्यामुळे यामध्ये सहज अशा पद्धतीने जातात आणि वायर आपलं खराबही होणार नाही, व्यवस्थित राहील आणि वेळेत सापडेल, आपल्याला वेळेची बचत होईल. तर या पद्धतीने आपण याचा वापर केलेला आहे. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये पडलेले अशा प्रकारचे कार्ड. तर हे कार्ड कधी हॉटेलचे असतात तर कधी कुठल्या दुकानाचे असतात तर कधी कोणत्याही गोष्टीची ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी आपल्याला ते मिळालेले आपल्याकडे असतात किंवा मग कपड्यांसोबत आलेले सुद्धा बरेचसे कार्ड अशा प्रकारचे टॅगचे वगैरे असतात. तर ते कार्ड आहेत ते आपण जर फेकून दिले तर ते कचऱ्यामध्ये जातात, टाकाऊ वस्तू आहे. याला फोल्ड करायचं अशा पद्धतीने आणि यावरती लावायचे आहे हेअर क्लिप. आपल्या हेअर क्लिपसुद्धा व्यवस्थित राहतात, ऑर्गनाईज राहतात. लहान मुलांना ते वेळेत सापडाव्यात म्हणून या छोट्याशा टिपचा वापर करा. छान असं हे हेअर क्लिपसाठी ऑर्गनायझर तयार होईल. नक्कीच तुम्हाला ही सुद्धा टिप उपयोगात आणण्यासारखी आहे. आवडली असेल तर व्हिडिओला आताच लाईक करून घ्या आणि पुढच्या सगळ्या टिप्ससुद्धा आहेत त्या कंटिन्यू बघा.
कोलगेट संपलं की आपण
आपण ती कोलगेट जी उचलतो आणि लगेच फेकून देतो, पण ती जर फेकून न देता आपण त्याचा वापर केला तर कोलगेटच्या बाटलीचा वापर खूप छान असा आपल्याला करून घेता येतो. तुम्ही म्हणाल मी इथे कोलगेटचा वापर दाखवते, बाटलीचा अजिबात दाखवत नाहीये, पण मी तुम्हाला पुढे कोलगेटच्या बाटलीचा सुद्धा देवघरामध्ये कसा वापर करायचा ते मी सांगितलेलं आहे. तुम्ही यापुढे कधीही कोलगेटच्या बाटल्या फेकून देणार नाही. त्यामधली toothpaste जी आहे ती जेवढी निघते तेवढी आपण काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने पितळेचा जर करंडा वगैरे तुमच्याकडे असेल तर या अशा प्रकारच्या पंचपाळ किंवा करंड्याला साफ करण्यासाठी, पितळेची कोणतीही वस्तू साफ करण्यासाठी तुम्हाला या कोलगेटच्या toothpaste चा वापर करून घेता येईल. कोलगेटची toothpaste जरी संपली तरी आपण त्याला जर थोडंसं कट केलं तर आतमध्ये भरपूर अशी toothpaste निघते आणि त्याचा वापर आपण cleaning साठी करू शकतो. तर अशा पद्धतीने कोणत्याही पितळेच्या वस्तू म्हणजेच कोणत्याही तुम्हाला पंचपाळ साफ करता येईल किंवा पितळेची कोणतीही तुमच्याकडे वस्तू असेल तर त्याला क्लीन करण्यासाठी या पद्धतीने या toothpaste चा वापर करून घेता येईल. जर टाकाऊ वस्तू असेल आणि त्यामध्ये जर toothpaste आपल्याला मिळत असेल की भरपूर सफाई करण्यासारखी तर आपण त्याचा वापर करून घेतला पाहिजे. अशा प्रकारे आपण देवाचं ताट देखील स्वच्छ करू शकतो, तांब्या असेल तांब्या स्वच्छ करू शकतो किंवा छोट्या आकारामध्ये कुठलीही देवाची भांडी असतील तर त्याचा वापर toothpaste चा वापर करून ही भांडी देखील आपण साफ करू शकतो. तर या पद्धतीने तुमच्याकडे जर अशा प्रकारे toothpaste नेहमी संपल्यानंतर तुम्ही त्याला फेकून देत असाल तर या टाकाऊ वस्तूचा या पद्धतीने वापर करून घ्या. भरपूर पैशांची देखील बचत होईल. इथे आपली पितांबरी देखील वाचते किंवा आपण दुसऱ्या जरी कुठल्याही toothpaste ऐवजी कुठल्याही साबणाचा किंवा कुठल्याही लिक्विडचा वापर करून याला स्वच्छ केलं तर नक्कीच तिथे आपले पैसे वेस्ट जाणार आहेत. पण एका टाकाऊ वस्तूचा वापर करून आपण इथे करंडा स्वच्छ केला आहे. बघू शकता एका मिनिटाच्या आत आपण याला स्वच्छ देखील केलं आहे. वरतूनच मी इथे करंडा स्वच्छ केलेला आहे आणि बघू शकता यावरती नव्यासारखी चकाकीसुद्धा आलेली आहे. तर याला वेळही लागला नाही स्वच्छ करायला आणि एका टाकाऊ वस्तूमध्ये आपण याला स्वच्छसुद्धा करून घेतलेला आहे. या प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या घरात असलेला पितळेचा करंडा नक्की स्वच्छ करा. याला कोरड्या कापडाने पुसून घेतल्यानंतर बघू शकता लगेच स्वच्छ केलं की पाण्याने धुतल्यानंतर कोरड्या कापडाने पुसायचं आहे, नाहीतर यावरती पाण्याचे डागसुद्धा तसेच उमटलेले राहू शकतात. त्यामुळे असं कोरडं करायचं आहे आणि नंतर ते आपोआपच छान असं ड्राय होऊन जाईल. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्कीच ही आयडिया उपयोगात आणा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझा कुठून बघताय, कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या पद्धतीने मी आता करंड्यामध्ये सुद्धा इथे हळदी कुंकू आहे आणि एखादी वाटी त्याची खराब झाली असेल, काळपट दिसत असेल तर ती सुद्धा आपल्याला कोलगेटच्या टूथपेस्टने अशी स्वच्छ करून घेता येते. कोलगेटच्या बाटलीचा वापर कसा करायचा किंवा वरचं जे कवर आहे त्याचं त्याचा वापर कसा करायचा तेही पुढे मी शेअर केलेला आहे. तर बघू शकता कोलगे कोलगेटचा वापर करून वरच्यावर सुद्धा आपल्याला हळदी कुंकाचे करंडे जे असतात त्यामधलं हळदी कुंकू न ओतून काढता किंवा जास्त पाण्याने स्व असं धुवून न घेता याला असं वरच्यावर सुद्धा स्वच्छ करून घेता येतं. बाहेरची बाजू आहे तिकडे आपल्याला टाकाऊ एखादा brush घ्यायचा आहे आणि त्या brush ने असं हे कोलगेटचं toothpaste असं चोळून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित क्लीन करण्यासाठी याचा वापर करा आणि कोरड्या रुमालाने याला पुसून घ्या. यामध्ये थोडंसं पाणी टाकलं तर तुम्हाला लक्षात येईल यामध्ये धूळ किंवा यामध्ये जी काही डर्ट होती, डस्ट होती आणि त्याचा कलर जो आहे तो काळपट आलेला आहे आणि इथे टूथपेस्टच्या सोबतच हे पूर्ण असं निघून जाते. तर याचा काळपट कलर लगेच लक्षात येतो आणि आपल्याला लगेच लक्षात येईल की यावरती धूळ किती होती आणि आपण याला किती छान असं क्लीन केलेलं आहे. ते एका रुमालाच्या साहाय्याने आपण याला पुसून घेऊया आणि याची फायनल जे याचा फायनल लुक आहे तो मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर बघू शकता, व्हिडिओ कंटिन्यू बघा. इथे आतमध्ये असलेली धूळ निघून गेलेली आहे पूर्ण आणि एका कोरड्या रुमालाने किंवा टाकाऊ एखाद्या कपड्याने आपल्याला याला पुसायचं आहे, जेणेकरून याला स्वच्छ धुण्याची खूप जास्त गरज लागणार नाही आहे. तर वरच्यावर आपण याला पुसून घेतलं तरीसुद्धा याची स्वच्छ अशी cleaning होऊ शकते. तर या पद्धतीने तुम्ही पण अचानक तुम्हाला स्वच्छ करायचं असेल काही तर वरच्यावर तुम्ही थोडीशी toothpaste लावा आणि एखाद्या कोरड्या कापडाने त्याला पुसून घ्या. त्यानंतर थोडंसं कापड ओलं करून पुन्हा एकदा त्याला पुसून घेतलं की ही व्यवस्थित अशी लागलेली toothpaste आहे तर ती पूर्ण निघून जाते. तर इथे रुमालाने मी याला पुसून घेतलं आहे, हलकंसं ओलं पण केलेलं आहे आणि बघू शकता फार जास्त मेहनत न करता इथे आपण भांडी स्वच्छ केलेली आहेत. घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून पिठा पितांबरी कशी तयार करायची, त्यासोबतच tawa कसा स्वच्छ करायचा, लाँग टाईमसाठी लिंब कशी साठवून ठेवायची, मूर्ती कशी साफ करायची आणि मूर्तीला चिकटपट्टी का लावायची, या प्रकारचे बरेचसे tips आणि ट्रिक्स, नवनवीन tips आणि ट्रिक्स मी दररोजच्या दररोज शेअर करत असते. तर हे जे काही व्हिडिओ आहेत तर ते सगळेच्या सगळे आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत आणि दररोज नवनवीन व्हिडिओ येतच राहणार आहेत. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सगळ्या tips तुम्हाला नवनवीनच पाहायला मिळतील, एकही टिप तुम्हाला डबल पाहायला मिळणार नाही आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला माझे जे व्हिडिओ आहेत ते नक्कीच उपयोगात आणण्यासारखे आणि आवडण्यासारखे आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक केला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करून ठेवा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ठेवा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या दररोजच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. तर या पद्धतीने आपण पंचपाळ स्वच्छ केलं आहे, पण या टूथपेस्टच्या ज्या बाटलीचा वापर आहे तो आपण अजून बघितलेला नाही आहे. तर इथे बघू शकता टूथपेस्टची बाटली आहे माझ्याकडे आणि ही संपलेली आहे पूर्ण असं, आणि संपलेल्या टूथपेस्टचा वापर कसा करायचा ते आपण आता बघूया. तर घरामध्ये पडलेले हळदी कुंकाचे जे कलरचे अशा प्रकारचे दोरे असतात आपल्याकडे, तर हे दोरे जे आहे ते एकमेकांमध्ये गुंतले की नंतर काय होतं की याचा पूर पूर्ण गुंता होतो आणि मग यामध्ये आपला वेळ भरपूर जातो याला व्यवस्थित करण्यामध्ये. तर याला काय करायचं आहे, असं गुंडाळा करून व्यवस्थित याचा बॉल तयार करून ठेवायचा आहे. तर असं व्यवस्थित ठेवल्यामुळे काय होतं की याची गुंतागुंतही होत नाही, दोरे तुटत नाहीत आणि आपल्याला ते वेळेत सापडतात, वस्तू खराब होत नाही. वस्तू खराब झाल्या तर त्या पुन्हा एकदा नवीन घ्याव्याच लागतात, त्यामुळे मग इथे देखील आपलं पैशांचं वेस्टेज होतं. त्यामुळे हे ठेवतानाच ऑर्गनाईज व्यवस्थित ठेवलेलं असेल तर पुन्हा त्या वस्तू विकत घ्याव्या लागत नाही, त्यामुळे ठेवताना व्यवस्थित अशा व्यव ठेवायच्या आहेत वस्तू. तर इथे बघू शकता हे दोरे जे आहेत ते एका साईडने पूर्ण असे ओपन असतात, तिथे आपल्याला एक गाठ बांधायची आहे आणि त्यानंतर असं कोलगेटचं जे खराब कोलगेटचं किंवा संपलेल्या कोलगेटचं रॅपर असेल किंवा मग अशी ती बाटली असेल त्याला फोल्ड करायची आणि त्यावरती आपल्याला हा दोरा असा गुंडाळून घ्यायचा आहे. तर गुंडाळत असताना काय करायचं आहे की हा जो टोकाचा ब भाग आहे ना पूर्ण, तर तो दोऱ्याचा भाग आहे तिथे आपल्याला अशी गाठ बांधायची आहे आणि ही गाठ बांधलेली आहे, त्यामुळे आता काय होणार आहे की या दोरे जे आहेत ते अगदी इकडे तिकडे असे पसरणार नाही, दोऱ्याची जी आहे ती एकमेकांमध्ये अशी गुंतागुंत होणार नाही, त्यामुळे दोन्ही टोकांना असे व्यवस्थित गाठी बांधून घ्यायच्या आहे. आपल्याला जेव्हा हवं तेव्हा आपण ही गाठ जी आहे ती सोडून आपल्याला हवा तेवढा दोरा आपण घेऊ शकतो, पण जर गुंतागुंत झाली तर मग तो दोरा देखील वाया जातो आणि ते अस्ताव्यस्त दिसतं, व्यवस्थित दिसत नाही. तर हा दोरा व्यवस्थित ठेवण्यासाठी आपण या छोट्याशा उपायाचा वापर केलेला आहे. आणि तुम्हाला आजच्या या सगळ्या टिप्सपैकी कोणती टीप आवडली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण नक्की करा. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हॉट्सअपला फेसबुकला शेअर करू शकता. बाकीचे व्हिडिओसुद्धा बघा नवीन असाल तर, आणि चॅनलला व्हिजिट नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.